नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण सांकेतिक भाषा या विषयावरील अक्षर दिले आहे आणि चिन्ह दिले आहे. अक्षरांचा आणि चिन्हांचा वापर करून कशा प्रकारे प्रश्न सोडवले जातात ते आपण आज बघणार आहे. बघा, अक्षर दिलेले आहे आपल्याला वरती आणि खाली चिन्ह दिलेले आहे. बघा, मग आपला प्रश्न विचारलेला आहे, सोपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांकेतिक भाषेत कसा लिहाल. बघा, सोपा या विरुद्धार्थी शब्दाचा मग आपल्याला ऑप्शन दिले 1, 2, 3, 4. सोपा काय विचारलं आपल्याला? सोपा, सोपा याच्या विरुद्धार्थी शब्द काय होतं रे? सोप्याचे विरुद्धार्थी शब्द होतात अवघड आणि कठीण. अवघड म्हणजे आपण अवघड घेतला, अ दिसते का तुम्हाला वरती कुठे? नाही दिसत. व दिसते का? नाही. घ पण नाही दिसत. काय होते दुसरा? कठीण. सोपाच्या विरुद्ध काय होते? क ठी न. बघा, कठीण. क दिसते का मित्रांनो इथे? क, क ला काय दिलाय? कोणता सिम्बॉल दिलाय क ला? गुणाकार. ठ, ठ दिसतो का? ठ ला काय दिलाय? सर्कल, गोल. आणि विलांटी कोणती आहे ही? दुसरी विलांटी. दुसऱ्या विलांटी काय दिलाय आपल्याला? हा सिम्बॉल दिलाय, उलटा चंद्र. उलटा चंद्र दिलाय, ठीक आहे. आणि न, न कोणता आहे? बाणाचा न. बाणाचा न ला काय दिलाय? प्लस. काय उत्तर आलं आपलं? बघा, या ऑप्शन मध्ये दिसते का तुम्हाला? कोणत्या ऑप्शन मध्ये दिसते? 1 नंबर दिसतो काय? नाही. 2 नंबरला नाही. 3 नंबरला नाही. 4 नंबर दिसतो काय? बघा, ठीक आहे, ऑप्शन नंबर 4 हे आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, अशा प्रकारे प्रश्न सोडवत जा. तर दुसरं उदाहरण आपण परत बघू. ठीक आहे, आता आपण एक उदाहरण बघितलं, तसंच आपण दुसरं एक उदाहरण बघू. बघा काय म्हटलंय, सांकेतिक भाषेत कालपासून हा शब्द कसा लिहा असं विचारलंय. त्याच्या काय आपल्याला ऑप्शन दिले 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. बघा आता विद्यार्थी मित्रांनो काय म्हटलं आपल्याला? कालपासून, का ल पा सु न, कालपासून. क ला काय आलं मित्रांनो? क ला काय दिलंय? गुणाकार, बरोबर आहे. आणि कानाला काय दिलंय? कानाला काय दिलंय? दोन रेषा दिल्या आहेत. ल, ल ला काय दिलंय रे? त्रिकोण दिलेला आहे. प, प ला काय रे? वजाबाकी सिम्बॉल आहे. परत काना आलाय. प ला काय आलाय? काना आलाय. काना कुठे आहे? काना काय? काना काय दिलाय? दोन रेषा. स, स कुठे आहे रे? स, स ला काय दिलाय? पतंग सारखा सिम्बॉल दिलाय, बरोबर आहे. स ला पतंग सारखा. आणि त्या स ला उकार आहे. कोणता उकार आहे? दुसरा उकार. दुसरा उकार कुठे आहे? हे बघा काय दिलाय? चंद्र दिलाय असा, बरोबर आहे. मग काय न, कोणता नळ आहे? नळाचा न. बघा नळ कोणता सिम्बॉल दिलाय? भागाकाराचा. बघा हे ऑप्शन मध्ये कुठे आहे बघा बरं. गुणाकार आहे का सुरुवातीला इथे? नाही आहे. हा ऑप्शन येणार नाही. इथे आहे, आहे ना का? बघा बरं, गुणाकार दोन रेषा, ट्रायंगल वजा दोन रेषा, पतंग आणि बरोबर. बरोबर. ऑप्शन नंबर काय ना उत्तर आपलं? 2. ठीक आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, ओके, धन्यवाद.